अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरामध्ये असणारी गरिबी कुठेतरी कमी करण्यासाठी, घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा एक उपाय केल्यानंतर तुमच्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे ती खेचली जाईल. घरामध्ये पाण्यासारखा पैसा यायला सुरुवात होईल. ज्यांच्याही घरामध्ये धनाचे मार्ग बंद झालेले आहेत, कितीही काही केलं, कितीही मेहनत केली आणि कितीही कष्ट केले तरी धन आकर्षित होत नाही, पैसा घरात येत नाही आहे, चहू बाजूने ज्याला म्हणतो चारही दिशा, चारही वाटा पैशांच्या बंद झालेल्या आहेत. बऱ्याच वेळा आपण विचार करतो, आता मी पैसे कुठून मागू, मी काय करू, समोरच्या एखाद्या व्यक्तीकडून आपण पैसे मागतो, बऱ्याच वेळा आपला अपमान होतो, बऱ्याच वेळा एखादी व्यक्ती पैसे मागून देते पण 2 दिवसात ती पुन्हा परत मागायला लागते आणि ते घेतलेले पैसे पुन्हा आपण त्याला देऊही शकत नाही, कारण आपल्याकडे तेवढी आवक नसते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील गरिबी कमी होईल, दारिद्र्य कमी होईल, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती सदैव प्रसन्न होईल. बघा, हा एक उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतःहून मला सांगा की ताई खरंच हा उपाय केला आणि आम्हाला लाभ झाला, माता लक्ष्मी आमच्या घराकडे प्रसन्न झाली, पैशांचे बंद झालेले मार्ग खुले झाले, रोज कुठून ना कुठून का होईना पण आमच्या घरात आता पैसा येऊ लागला आहे. हा उपाय केल्यानंतर 3 दिवसांच्या आत तुम्हाला याचा पुरेपूर लाभ व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये असणारी कितीही गरिबी असेल ती कमी व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती माता लक्ष्मी प्रसन्न होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आर्थिक प्राप्तीसाठी, धनलाभ होण्यासाठी, घरामध्ये पैसा येण्यासाठी हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. ज्यांच्याही घरामध्ये काही केल्या गरिबी कमी होत नाहीये, दारिद्र्य हटत नाहीये, खूप प्रयत्न करतोय, खूप मेहनत करतोय, खूप कष्ट करतोय पण नशीब साथ देत नाहीये, त्यांनी कष्ट आणि मेहनतीसोबत हा उपाय करा. या उपायाने तुमच्या सगळ्या समस्या सुटतील आणि सदैव तुमच्या घरामध्ये धनाची प्राप्ती होईल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला कुठल्याही मंगळवारपासून या उपायाची सुरुवात करायची आहे. कुठलाही मंगळवार. आता मंगळवार का, तर मंगळवार हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारा वार आहे. मंगळवारच्या दिवशी केलेल्या उपायांनी माता लक्ष्मी ही आपल्याकडे प्रसन्न असते, म्हणून याच दिवशी हा उपाय करायचा आहे. उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही केला तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 11 रुपयांची 11 नाणी. एक एक रुपयांचे जे कॉईन असतात ते 11 कॉईन घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर देवघराच्या बाजूला एक पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती एक वस्त्र अंथरायचं आहे, म्हणजे एक लाल रंगाचं कापड, आणि त्याच्यावरती एक छोटी प्लेट ठेवून त्याच्यामध्ये हे 11 नाणे ठेवायचे. सगळ्यात अगोदर याच्यावरती थोडं पाणी घालायचे, दूध घालायचे, पुन्हा पाणी घालायचं आहे आणि हे नाणी तुम्हाला स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून तुम्हाला घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे कापड अंथरलेलं आहे त्या कापडावरती तुम्हाला एक एक रुपयाची ही 11ची 11 नाणी व्यवस्थित लावायची आहेत. 11ही नाण्यांवरती थोडे थोडे अक्षदा अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक एक फूल अर्पण करायचं आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला धूप दीप हे सगळं तिथे अर्पण करायचं आहे. एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करून त्या 11ही रुपयांच्या नाण्यांना तुम्हाला ओवाळायचं आहे आणि ओवाळत असताना माता लक्ष्मीची आरती करायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जर कमळगट्ट्याची माळ असेल, कमळगट्ट्याची असेल तर तीच घ्या, नसेल तर जी कुठली माळ असेल ती घ्यायची आहे. आणि तुम्हाला 3 माळ, आता जो मंत्र सांगते हा मंत्र ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. हा जो माता लक्ष्मीचा मंत्र आहे हा माता लक्ष्मीचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे 3 माळीबरोबर. हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर आपल्याला महालक्ष्मी चाळीसा म्हणायची आहे. तुम्ही फक्त मोबाईलवरती लक्ष्मी चाळीसा महालक्ष्मी चाळीसा लावलं तरी ते गुगलवरती किंवा यूट्यूबवरती येऊन जाईल. तुम्ही फक्त श्रवण केलं तरीही चालेल, फक्त ऐकलं तरी चालेल. जर तुम्हाला येत असेल तर म्हणा किंवा यूट्यूब व गुगलवरती तुम्हाला ते मिळेल, तुम्ही ते वाचूनही म्हटलं तरीही चालेल. तुम्हाला फक्त एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी चाळीसा म्हणायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही पूजा अशीच ठेवायची. मंगळवारच्या दिवशी अगदी दिवसभर ही पूजा अशीच ठेवायची. बुधवारच्या दिवशी सकाळी उठायचं, स्वच्छ स्नान वस्त्र परिधान करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, जे दिवा वगैरे तुम्ही तिथे ठेवलेला असेल तर तो दिवा मूळ जागी ठेवा किंवा घासण्यासाठी घेऊन टाका. फक्त तिथे ठेवलेले जे एक एक रुपयांचे नाणे होते ते एक एक रुपयाचे नाणे अलगद तिथून उचला. नाणे उचलायचे आहेत आणि जे कापडावरती तुम्ही म्हणजे नाणेच ठेवले होते, शिवाय तांदूळ अर्पण केले होते, फुलं, हे सगळं निर्माल्यात टाकून द्या. तांदूळ आणि जी फुलं वगैरे असतील, हळदी कुंकू हे सगळं निर्माल्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक एक रुपयाची जी नाणी आहे ती एका हातामध्ये घ्यायची आणि ते जे वस्त्र आहे, जे आपण पाटावरती वस्त्र लाल रंगाचं अंथरलं होतं ते वस्त्र फक्त घ्यायचं आणि त्या वस्त्रामध्ये ही 11च्या 11 नाणी ठेवून द्यायची. शिवाय त्याच्यामध्ये 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आणि 2 अख्ख्या इलायच्या म्हणजे वेलच्या घालायच्या. त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची. आता ही तयार झालेली जी पोटली आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतल्या किंवा बाहेरच्या बाजूने लावून द्यायची. आतल्या बाजूने अगदी तुम्ही मध्यभागी उजवीकडे डावीकडे लावली तरीही चालेल, किंवा बाहेरच्या बाजूने लावणार असाल तर बाहेरच्या बाजूनेही मध्यभागी किंवा उजवी डावीकडे जिथे जागा असेल तिथे तुम्हाला ती लावायची आहे. ही एक पोटली तुमच्या घराकडे धन आकर्षित करेल, तुमच्या घराकडे सदैव पैसा आकर्षित करेल. याने तुमच्या घरामध्ये सतत लक्ष्मी जी आहे ना ती खेळती राहील, लक्ष्मी तुमच्या घरात प्रसन्न राहील. असं म्हटलं जातं की लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते. जेव्हा या नाण्यांची तुम्ही मंगळवारी पूजा कराल, नाणं म्हणजे काय तर त्याला साक्षात लक्ष्मीचा पण स्वरूप समजतो. जेव्हा या नाण्यांची तुम्ही पूजा कराल आणि ही नाणी अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तेव्हा या लक्ष्मीकडे बाहेरची लक्ष्मी जी आहे ती आकर्षित राहील. या लक्ष्मीकडे बाहेरून जी येणारी लक्ष्मी आहे ती खेचली जाईल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा यायला लागेल, धन यायला लागेल, श्रीमंती यायला लागेल, घरातील गरिबी आणि दारिद्र्य कुठेतरी कमी व्हायला लागेल. अत्यंत साधा अत्यंत सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.